जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यात आता शाळेची घंटा एक एप्रिलपासूनच वाजण्याची शक्यता आहे. दरवर्षी तेरा जूनला भरणारी शाळा आता नवीन शैक्षणिक वर्षात एक एप्रिलला भरवण्याचा निर्णय सुकाणू समितीने घेतला आहे. सी बी एस ई पॅटर्ननुसार हा अभ्यासक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबद्दलची शिफारस देखील राज्य सरकारकडे करण्यात आली आहे. त्यामुळे आता लवकरच शाळा उन्हाळ्यात सुरू होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. शैक्षणिक वर्षाची सुरुवात सध्या जून महिन्यापासून होते, ते आता एप्रिल महिन्यापासून करण्याचा निर्णय सुकाणू समितीमार्फत घेण्यात आलेला आहे. शैक्षणिक वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात बदल घडवण्यासाठी शासन तयार आहे. राज्य शासन लवकरच याबाबत आपली भूमिका स्पष्ट करेल. शैक्षणिक धोरण दोन हजार वीस आणि त्याच्या अंमलबजावणी याचा अभ्यास करण्यासाठी शासनामार्फत सुकाणू समिती गठीत करण्यात आली होती. या गठीत केलेल्या समितीने आपला अहवाल राज्य सरकारला सादर केला आहे. यामधील सर्वात महत्त्वाची शिफारस म्हणजे शैक्षणिक सत्र एक एप्रिलपासून सुरू करण्यात यावं ही आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत विद्यार्थ्यांच्या वयोगटानुसार बालवाडी ते इयत्ता दुसरीपर्यंत पहिला, तिसरी ते पाचवीपर्यंत दुसरा आणि नववी ते बारावीपर्यंत तिसरा टप्पा करण्यात आला आहे. इयत्ता नववीपासून विद्यार्थ्यांना एक स्थानिक भाषा व दुसरी देशातील कोणतीही किंवा परदेशी एक भाषा निवडता येईल. विषयांची मर्यादा कमी होणार असून विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार विषय निवडता येणार आहेत. या दरम्यान सध्या सी बी एस सीच्या शाळांचे शैक्षणिक वर्ष एकतीस मार्चला संपवून नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात एक एप्रिलपासून होते. त्यातून विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी चांगला वेळ मिळणार असून अध्यापनाच्या तासांची वेळ देखील कम काही मिनिटांनी वाढवता येणार आहे. सी बी एस सीकडे विद्यार्थ्यांचा कल वाढल्याने आता राज्य शासन देखील गणित व विज्ञान हे दोन विषय सी बी एस सी प्रमाणेच ठेवणार आहे. यासाठी राज्याच्या सुकाणू समितीने मान्यता दिली असून आता याची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने होणार आहे. सुरुवातीला दोन हजार पंचवीस सव्वीस पासून दुसरीपर्यंतचा अभ्यासक्रम बदलणार असून त्यानंतर दोन हजार तीस पर्यंत संपूर्ण धोरण राज्यभर लागू होणार आहे. त्यानंतर तिसरी ते दहावीचा अभ्यासक्रम आराखडा मंजूर झाला असून आता अभ्यासक्रम तयार करण्याची तीन महिने लागतील. अध्यापनाचे तास पंचेचाळीस मिनिटांऐवजी आता पन्नास मिनिटांचे असतील. तासिकेचा वेळ दोन सत्रात व एका सत्रात भरणाऱ्या शाळांसाठी वेगवेगळे असतील.
परीक्षांमधील विद्यार्थ्यांची घोकंपट्टी कमी करण्यासाठी रचनात्मक पद्धतीनुसार शिकविण्यावर शिक्षकांचा भर राहील. सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांची दहा दिवस दप्तरविना शाळा भरेल. त्या काळात विद्यार्थी त्यांच्या आवडीच्या कलेतून इंटर्नशिप करतील. दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षेची रचना बदलली जाणार असून वर्षात दोनदा परीक्षा होतील. त्यात एक मुख्य व दुसरी श्रेणी सुधारणा परीक्षा होईल. सीबीएसई प्रमाणेच राज्य मंडळाचा अभ्यासक्रम देखील साम्य असेल. गणित व विज्ञान विषय सीबीएसई प्रमाणेच साम्य राहतील. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.